नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा लाल माठाची चमचमीत अशी भाजी, लो फायबरयुक्त अशी मी भाजी बनवलेली आहे. चला तर मग हा भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा मी इथे लाल माठाची भाजी बनवत आहे. त्यासाठी बघा इथे मी एक जुडी लाल माठाची घेतलेली, ती मी अशी तोडून ठेवलेली आहे, म्हणजे साफ करून घेतलेली आहे भाजी. आपल्याला पुढचे पुढचे जसं हे घ्यायचं आहे बघा भाजी, हे बघा. आणि त्याचे बघा हे खाली त्याचे देठ आहेत, ते कोवळे कोवळे मी देठ घेतलेले आहेत. हे बघा काही जण लोक कशी देठ आहेत ना टाकून देतात, पण कोवळे कोवळे देठ ह्याच्यामध्ये जर जास्त विटॅमिन्स असतात, कारण ही भाजी ज्याच्या म्हणजे रक्ताची कमतरता असते त्याने ही भाजी खावी जरूर. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी करायची असते, कारण ह्यामध्ये लोह भरपूर आहे, व्हिटॅमिन सी आहे, ई आहे, आपल्या त्वचेसाठी जे चांगलं आहे. ज्या लोकांना कोणाला ॲसिडिटी वगैरे होते त्यांनी ही भाजी खावी जरूर. बघा देठ तुम्हाला ना मी कसे त्याच्यावरती सालं काढून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा ही सालं काढायची देठाची आणि ती भा-, भाजी देठ आपल्याला उपयोगात आणायची आहे. ते बघा ही सालं अशी सहज निघतात. आणि आपण आहे ना कोवळीच त्याचे देठ घ्यायचे, जर जून म्हणजे निबर असतील ना तर ते देठ घ्यायचे नाही. ते बघा हे तुम्हाला सोलून दाखवलं मी, त्याची साल काढून दाखवली. म्हणजे कसं साल काढल्यानंतर ते आपल्या दाताखाली आलं ना तर अशी लागणार नाही आपल्याला, म्हणजे त्याची ते साल आपल्या तोंडात येणार नाही, म्हणून साल अशी काढून त्याचा वापर करायचा. आणि बघा एकदम अशी सहज अशी मोडते ही बघा, हे बघा लगेच मोडते ही भाजी अशी, आणि त्याची साल लगेच निघते. हे बघा आता आपण ही भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही पहा आपली भाजी धुवून झालेली आहे आणि आता मी नितळत ठेवलेली आहे बघा. हे बघा नितळून घ्यायची चांगली भाजी, म्हणजे कसं पाणी खाली पडलं ना की वरती भाजी व्यवस्थित अशी सुकते. चाळणीमध्ये मी घेतली आहे आणि बघा अशी भाजी आता अशी टवटवीत झाली आहे बघा. ही पानं बघा किती छान अशी टवटवीत दिसत आहेत आपल्याला. आणि त्याचबरोबर हे मी कालचे दांडे जे होते ना ते पण मी चांगले धुवून वगैरे घेतलेले आहेत. आता ही भाजी आपण अशी चिरून घ्यायची बघा. हे बघा अशी मुठीत पकडायची, हे बघा, हे पहा अशी मध्ये कापून घ्यायची. तुम्ही विळीवर पण चिरू शकता किंवा तुम्ही असं सुरीने पण चिरू शकता. आणि मध्ये कापून मी अशी म्हणजे जसं मला होतंय तसं मी करते, तुम्हाला जसं जमत असेल तसं तुम्ही चिरू शकता. मी अशी मध्ये कट करून परत अशी मुठीमध्ये घेऊन ही बघा अशी चिरते.
अशा प्रकारे बघा सर्व भाजी मी चिरून ताटामध्ये ठेवलेली आहे. हे बघा एकसारखी मी भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही आपण भाजी बाजूला करून ठेवूया. आता आपण बघा हे देठ आहे ना चिरून घ्यायचे आहे. ते बघा एकसारखे असे हे करून घ्यायचे व्यवस्थित असे, हे बघा, आणि मग ते चिरून घ्यायचे आपण. हे पहा जेवढे आपल्याला पाहिजे, मी असे बारीकच चिरणार आहे, कारण बारीक चिरले तर कसे शिजायला पण व्यवस्थित त्या भाजीबरोबर व्यवस्थित शिजतील. जेव्हा मी हे देठ आहेत ना धुतले तेव्हा असं लालसर पाणी आलं, त्याच्यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की याच्यामध्ये लोह किती आहे ते. हे पहा देठ पण असे बारीक मी चिरून घेतलेले आहे. या देठांमध्ये आहे ना फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपलं पोट साफ होण्यास मदत होते आणि अपचनाच्या तक्रारी पण दूर होतात. आणि बघा या ह्या देठ आपल्याला कसं आपण त्याच्यामध्ये सूप पण करू शकतो या देठांचं, म्हणजे तुम्ही क-, तुम्हाला कधी भाजी करू शकता या देठाची, नुसत्या टाकून न देता तुम्ही असं कर कधीतरी असा प्रयत्न करून बघा, हे भाजी क-, भाजी करण्याचा किंवा सूप करण्याचा, टाकून देऊ नका हे देठ. आता बघा इथे मी भाजीसाठी एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, लसूणच्या मी सात आठ पाकळ्या घेणार आहे, मिरची घेणार आहे, मीठ आणि जिरं ज्यावेळेस पाहिजे तेव्हा दाखवीन तुम्हाला, आणि खोबरं घेणार आहे, ओलं खोबरं. आता आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. लसणीच्या सात आठ पाकळ्या मी घेत आहे इथे सोलून. ही पहा लसूण मी सोलली आहे ना, ती मी लसूण फक्त ठेचून घेणार आहे. तुम्ही मिरची सुद्धा ठेचून घेऊ शकता, पण मी मिरची ठेचून का नाही घेणार, कारण जर दाताखाली आली तर तिखट लागेल, लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना तिखट लागणार ते जास्त. आणि ही मिरची कशी आपण काढून टाकू शकतो. ही बघा ही भाजी मी लोखंडाच्या कढईत करणार आहे, त्यासाठी बघा कढई मी गरम करत ठेवली. आता आपण तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. तेल तापल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे त्यामध्ये. जिरं जरा तडतडलं का मग आपण त्यामध्ये बघा लसूण टाकायची आहे ठेचलेली. हे बघा लसूण आपण ही मध्यम गॅसवरती अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये अगोदर. आता आपण त्यामध्ये ही ओली मिरची जी चिरून ठेवलेली, मी मध्ये जरा मिरची कट केलेली आणि त्याचे दोन दोन तीन तीन असे भाग करून ती पण घेतलेली आहे. ती, ती सुद्धा आपण थोडीशी अशी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे कशी भाजीला चव छान येते. आता आपण त्यामध्ये चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालूया. तो पण चांगला तेलामध्ये आपण असा फ्राय करायचा आहे कांदा. हे पहा कांद्याचा असा थोडासा कलर चेंज झाला की मग आपण ही भाजी टाकून द्यायची आहे. अगोदर आपण हे देठ टाकून घेऊया, बारीक म्हणजे एकत्र टाकले तरी चालतील, पण मी कसं भाजी त्याच्यामध्ये राहिली नव्हती ना, म्हणजे जास्त झालेली भाजी, त्यामुळे मग मी देठ बाजूला ठेवले. आणि त्यानंतर आपण ही भाजी सर्व घालून घेऊया. ही पहा भाजी घातल्यानंतर आपण खालून असं वरती अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही बघा व्यवस्थित अशी.
आता पाच मिनिटं आपण ही भाजी शिजायला द्यायची आहे झाकण लावून. हे पहा, पाच मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी पण अशी शिजलेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. ह्याला कशी पाण्याची गरज नसते या भाजीला, कारण त्याला स्वतःच जसं पाणी सुटतं. याला कशी पाण्याची गरज नसते, स्वतःच जसं पाणी सुटतं, त्यामुळे भाजी आणि लवकर पण शिजायला कमी साहित्यामध्ये होणारी भाजी आहे ही. आता आपण त्यामध्ये बघा मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, कारण अगोदर आपण मीठ टाकलं ना तर ती भाजी कशी थोडी आळते, म्हणजे श्रिंक होते, त्यामुळे कमीच मीठ टाकायचं आहे आणि नंतर टाकायचं मीठ ते शेवटी. आपण मीठ टाकल्यानंतर आपण अशी भाजी परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये बघा, हे बघा ओलं खोबरं खवलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे. दोन तीन चमचे टाकायचे ओलं खोबरं. ओलं खोबरं टाकल्यानंतर आपण अशी भाजी परतून घ्यायची आहे परत व्यवस्थित अशी बघा एकसारखी. आणि आता आपला गॅस बंद करून टाकायचा आहे. हे पहा, लाल माठाची भाजी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता ही भाजी बघा मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मी लोखंडाच्या कढईमध्ये भाजी केल्यामुळे आपण लगेचच काढून ठेवायची, नाहीतर ती भाजी नंतर काळी पडते. बघू शकता तुम्ही. ही पहा, ही भा ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर तोंडी लावायला तुम्ही खाऊ शकता. ह्या भाजीमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर आहे आणि बघा ही व्हिटॅमिन युक्त अशी भाजी आहे. शांत झोपेसाठी पण ही भाजी खूप उत्तम आहे, अशी ॲसिडिटीसाठी वगैरे. त्यामुळे ही माझ्या पद्धतीने तुम्ही लाल माठाची भाजी करून बघा. आणि माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.